आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. ही बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत.
हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी पोलिसांना हटवा आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो ते, पण मी म्हणते जर 15 सेकंदांसाठी पोलिसांना हटवले तर ओवैसी भावांचा पत्ता देखील लागणार नाही, ते कुठे आले होते आणि कुठे गेले होते. फेब्रुवारी सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार नवनीत राणा यांना कोर्टाने नोटीस धाडली असून येत्या फेब्रुवारी 28 रोजी कोर्टात हजर होण्याचे आदेश दिले आहेत. हैदराबादमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांना धमकी दिल्या प्रकरणात नवनीत राणा यांना कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. नवनीत राणा यांनी ओवैसी यांना एका भाषणात आव्हान देत त्यांनी धमकी दिली होती. याच प्रकरणात कोर्टाने ही नोटीस बजावली आहे. अमरावतीतील भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओवैसी भावांना आव्हान दिले होते. या प्रकरणी असदुद्दीन ओवैसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा दरम्यान 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते, असे वक्तव्य केले होते. या प्रकरणात हैदराबादमधील भाजपा उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी केलेल्या भाषणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांनी ओवैसी भावांना प्रत्युत्तर देताना त्यांचे नाव न घेता धाकटा भाऊ बोलतो की 15 मिनिटांसाठी.